नाशकातून बातमी येते. नाशकात स्वाईन फ्लूनं पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. Nashik : जिल्ह्यात गेल्या दीड महिन्यात सहा जणांचा स्वाईन फ्लूमुळे मृत्यू झालाय, तर वीस रुग्ण संशयित असून त्यांच्यावरती वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामुळे जिल्हा प्रशासनासमोर सध्या मोठं आव्हान उभं राहिलंय. स्वाईन फ्लूच्या उपचारासाठी लागणाऱ्या टॅमी फ्लूच्या सोळा हजार टॅबलेट्स उपलब्ध असल्याचं इथं सांगण्यात आलंय. जिल्ह्यातल्या शासकीय रुग्णालयात आणि महापालिकेच्याही रुग्णालयात स्वाईन फ्लूसाठी स्वतंत्र कक्ष तयार करण्यात आले. तेव्हा नाशकात स्वाईन फ्लूच्या रुग्णांची संख्या वाढती असं लक्षात येतंय. गेल्या दीड महिन्यामध्ये सहा जणांचा स्वाईन फ्लूमुळे मृत्यू झालेला आहे. इतकंच नाही तर अजून वीस जण असे संशयित आहेत ज्यांना स्वाईन फ्लू झाल्याची लागण झाल्याची माहिती समोर येतेय आणि त्यामुळे आता जिल्हा रुग्णालयांमध्ये स्वाईन फ्लूच्या रुग्णांसाठी, संशयित रुग्णांसाठी खरं तर स्वतंत्र कक्ष निर्माण करण्यात आले.
स्वाईन फ्लूच्या संदर्भात जे काही आपला टॅमीफ्लू टॅबलेट्स आहे आणि त्यासाठी लागणारे आयसोलेशन वॉर्ड्स आहे आणि हे सर्व प्रकारच्या सुविधा आपल्याकडे पूर्ण जिल्हा रुग्णालयामध्ये, एस डी एचमध्ये आणि आपला महानगरपालिकेच्या दोन रुग्णालयामध्ये आपल्याकडे पूर्णपणे उपलब्ध केले. आणि यावेळी शासनाने खासगी रुग्णालयाला सुद्धा त्यांनी परवानगी दिलेली आहे, त्याच्यामुळे कुठेही त्यांनी ॲडमिट करू शकतात. फक्त विनंती आहे त्याच्या लवकरात त्याच्या दाखवायला पाहिजे.